दादा, काल तुमच्यावरती जो जीवघेणा हल्ला झाला तो कसा झाला आणि काय सविस्तर वृत्त आहे त्याबाबतचं?
काल जो माझ्यावरती जो हल्ला झाला तो हल्ला जमिनीच्या वादातून हल्ला झालेला आहे. मी काल ओतूर मार्केटहून माझी आडत करून आईला माझ्या बायकोचा फोन आला होता का आईचं तब्येत बिघडली आहे, तर मी मेडिकलमध्ये गेलो ओतूरच्या, तिथून गोळ्या घेतल्या आणि घरी निघालो. आणि घरी बनकर फाट्यावर येत असताना 4च्या दरम्यान मला माझ्या गणपती मंदिराच्या जवळ गावच्या त्या कॅनलला एक 7-8-10 इसम होते, त्यांनी रस्त्या पाटामध्येच गाडी अडवली होती आणि एक जण त्या पाटाच्या वर खालून वरती आला आणि डायरेक्ट माझ्या इथं हे मारला, पंच मारला, काय ते लोखंडाची एक काय ते फायटर म्हणतात ते मारलं मला. आणि एकाने माझ्या या साईडला रॉड मारला. रॉड मारल्यानंतर मी खाली पडलो आणि रॉड मारला मी त्यांना विचारलं, बाबांनो काय विषय आहे? तर त्याच्यातले दोघं तिघं म्हणले का ते जे ज्योती डुंबरे आणि सोनावळ्यांचं जे मॅटर आहे ते तुला शेतीचं मिटवता येईल का नाही मिटवता येणार. आणि मग मी त्यांना म्हणलो, अरे बाबांनो तुम्हाला काय माहीत नाही, तुम्ही पोरं कुठले आहेत, काय कुठले आहेत, मला वाचवा वाचवा. मी ओरडायला लागलो. तर परत ते एकाने धारदार हत्यार, माझे डोळे बंद तरी मला त्या ह्याच्यातून थोडं नाजूक दिसलं, हत्यार काढलं होतं. तेवढ्यात आजूबाजूची लोकं मी वाचवा वाचवा बोलत होतो, ओरडत होतो. तिथं ती पोरं पळत पळत आली आणि हे तिथून पशार झाले. पण हे माझा शेतीचा वाद बरेच दिवसापासून चालला आहे. त्यामध्ये ज्योती डुंबरे, सुहास डुंबरे आणि प्रज्ञा सोनवळे आणि त्यांचा मालक व ज्योती डुंबरेचा भाऊ राहुल सुकाळे यांचा कट कारस्थान माझ्या भरपूर दिवसापासून मागं आहे. आणि ज्योती डुंबरे स्वतः मला बोलली होती का मी तुला घालून टाकल्याशिवाय राहणार नाही, प्रज्ञा सोनवळे आणि मी दोघंजण. आणि मी त्यांचे पैसे दिलेले आहेत, तरीसुद्धा ते असंच करतायत. कारण आत्तापर्यंत मी माझ्या जमिनीवरती 3 लोकांकडून सातबारे बदलून घेतले माझ्या पैशासाठी, का बुवा त्यांच्याकडे सातबारे फिरवायचे आणि त्यांना पैसे दिले का का मी ते परत फिरून द्यायचे बिचारे ते. त्याच्यामध्ये मग नामदेव भुजबळ असतील किंवा आमचे पाहुणे येंदे म्हणून कल्याणचे असतील, हिवळ्याला राहतात, त्यांनीसुद्धा मला असेच पैसे दिले होते. पण मी त्यांना पैसे परतफेड केल्यानंतर त्यांनी मला सातबारा मला परत दिला. पण वैती जो ताबा जो आहे तो माझ्याचकडे होता पहिल्यापासून. म्हटलं तुम्ही नामदेव भुजबळांना विचारा, येंदेंना विचारा. आणि ह्या लोकांनी असंच केलं माझ्याबरोबर का पैसे दिले, पैसे गोड बोलले, मी यांना व्याज दिलं. व्याज दिल्यानंतर त्यांच्याच भावाचे कांदे घेतले राहुल सुकाळेचे, 35 लाख रुपये त्या कांद्याचे झाले. 35 लाख रुपये त्यांना म्हणलं आता तू तुझ्या बहिणीचे पैसे देऊन टाक, नाही तर ती मला त्रास देते. तो देतो देतो बोलला आणि ही काय ऐकत नाही. तर हिने असं बाहेरची पोरं आणून 100% मला तालुक्यामध्ये मी एक चांगला प्रसिद्ध माणूस आहे, मला माहिती आहे तालुक्यातली कुठलीही पोरं माझ्यावरती असा हल्ला करणार नाही. ही बाहेरची पोरं आणली असावं चाकण साईडची किंवा भोसरी साईडची पोरं तिने आणलेली आहे. डायरेक्ट अशी गँगवार पद्धत आपल्याकडे होत नाही, हे मी 100% सांगतो. तालुक्यात तरी आपली गँगवार नाही आहे. डायरेक्ट माझ्यावरती हल्ला करायचा, डायरेक्ट हे गँगवार पद्धतीने हल्ला केलेला आहे हा. जर मला तिथं गावातली लोक पळत नसते आले तर काल माझा 100% खून झाला असता.
पूर्वनियोजित होतं का?
100% पूर्वनियोजित होता, कारण 4 वाजता जर दिवसा आणि माझी कोणाशी भांडणंसुद्धा नाही आहे. आणि माझं तर म्हणणं आहे का त्यांची ज्योती डुंबरे, प्रज्ञा सोनवणे, राहुल सुकाई यांची कॉल रेकॉर्डिंग चेक केले पाहिजे गेल्या 4 दिवस 8 दिवसात. कारण डायरेक्ट माणूस मला मारतोय माझ्याच मंदिराजवळ, माझ्याच गावात, तर हे पूर्वनियोजित कट होतं ना, काही न विचारता. कारण तिथं बरेचसे जणांनी बघितलेलं आहे. माझ्या हिशोबाने पोलिसांनी चांगला तपास कठोर करून त्यांना शिक्षा द्यावी, नाहीतर भविष्यात मला त्यांच्यापासून भीती आहे. हे पत्र मी मुख्यमंत्र्यांना, SPला कधीच दिलेलं आहे आणि पोलीस स्टेशनला ओतूरला सुद्धा दिलेलं आहे माझ्या हद्दीमध्ये.
काल हल्ला झाला, तुम्ही तक्रार दाखल केली का?
हो सर, तक्रार दाखल झालेली आहे, तक्रार दाखल केली. पण मी यांच्यावरती मागच अर्ज केलेला होता का यांच्यापासून मला भीती आहे जीवाची, बरेच दिवसापासून केला होता.
नेतवडचे माजी सरपंच संतोषजी कदम यांच्यावरती जो काल जीवघेणा हल्ला झाला होता, त्यांचं कुटुंबीय आपल्या समेत आहे. नक्की काय झालं होतं आपण त्यांना विचारूया. ताई, काय झालं होतं की संतोषजीवर असा हल्ला झाला?
आमचे जमिनीचे व्यवहार आहेत, त्या जमिनीविषयीच काही भांडणं चालू आहेत आमचे. त्याविषयी ती बाई आमच्या घरी येऊन गेली, ज्योती डोंगरे, आणि आम्हाला दोनदा तिने धमकी देऊन गेलेली आहे का तुझं काही करू तुला सांगून पण आम्ही देणार नाही, असं त्यांनी आम्हाला खूप जीवितहानीची तिने आम्हाला धमक्या दिलेल्या आहेत. आमची मुलगी सुद्धा होती घरी, त्यावेळेला सुद्धा ती घरी आली होती आणि तेव्हा सुद्धा तिने आम्हाला सांगितलं की तुम्ही याच्यात पडू नका, हे पोरी तू पप्पाच्या याच्यात हे नको करू, ते करू नको.
आणि ती बोलली की ना आमचं तुमच्या कोणाशी वाईट नाही आहे, फक्त तुझ्या वडिलांशी वाईट आहे, आम्ही त्याच्याशी आमच्या पद्धतीने बघून घेऊ कसं करायचं कसं नाही. ती बोलली तुम्ही लक्ष नका देऊ आमच्यामध्ये. आणि पप्पांना अशी बोललेली पण ती की तुझं काय करतील हे लोक संतोष, तुला कळणार पण नाही, तुला कुठे घालवतील तुझा पत्ता पण नाही लागणार.
आणि त्यांनी हे केलंच, त्यांच्यावरती पण काल हल्लाच केला त्यांनी. 4 वाजता काल हल्ला झालेला आहे आणि आम्ही त्याच गडबडीमध्ये त्यांना घेऊन हॉस्पिटलला आलेलो आहे. आता सगळे पोलीस स्टेशनला वगैरे आम्ही कळवलेलं आहे. आता काय होईल ते पोलीस स्टेशनला सगळे हे करतील पोलीस लोक.
आपल्या समेत त्यांचे बंधू आहेत. दादा, तुम्ही काय सांगाल की याचं कारण काय असू शकतं?
याचं कारण असं आहे की एक वर्षापूर्वी आम्ही जमिनीच्या संदर्भात जी काही खरेदी विक्रीचा व्यवहार झाला होता संतोष कदम, ज्योती डुंबरे, सुहास डुंबरे आणि प्रज्ञा सोनाळे यांच्याबरोबर, ते सर्व क्षेत्र जे होतं, जे संतोष कदम बरोबर त्यांचा जो काही व्यवहार झाला तो कायदेशीर नव्हता आणि आम्ही त्याला खेड कोर्टामध्ये दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल केला होता आणि त्या दाव्याची प्रक्रिया आता चालू असताना देखील त्यांनी चुकीच्या पद्धतीने SP कडनं पोलीस बंदोबस्ताची कारवाई करण्यासाठी परवानगी आणली होती. तर आम्ही देखील SP ऑफिसला जाऊन SP समोर आमची कैफियत मांडली आणि त्यांना सांगितलं की जर तुम्ही असं चुकीच्या पद्धतीने त्यांना पोलीस बंदोबस्त दिला तर आमच्यावर अन्याय होईल आणि आमच्या हिश्श्यावर गदा येईल, तर तुम्ही असं चुकीचं काही करू नका, असा अर्ज देऊन आम्ही 3 तारखेला त्यांना SPना भेटून आलो, संदीप पाटील साहेबांना, आणि त्यांनी PI More यांना आम्हाला भेटायला सांगितलं होतं. आम्ही त्यांना भेटलो, ते बोलले आम्ही सर्व प्रकरणाची शहानिशा करू आणि त्याप्रमाणे तुम्हाला कळवू. आणि 3 तारखेला हा प्रकार आम्ही तिकडे जाऊन आल्यानंतर कालच्या दिवशी म्हणजे 6 तारखेला माझ्या भावावर जीवघेणा हल्ला त्या गुंडांमार्फत, म्हणजे 8 ते 10 गुंड, 4 मोटरसायकली, त्याच्यावरती एक अपाची गाडी होती, 2 हिरो होंडा गाडी होत्या, एक डिस्कवर गाडी होती. असं संतोष कदम माझा लहान भाऊ कांद्याचा व्यापार करत असताना, व्यापार करून घरी येत असताना त्याच्यावर गणपती मंदिराजवळ ह्या लोकांनी लपून बसून अशा प्रकारे हल्ला केला की तो आता एकदम अत्यंत सिरियस कंडिशनमध्ये हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. आणि आम्हाला अशी अपेक्षा आहे की ओतूर पोलीस स्टेशन किंवा SP office यांना आम्ही सगळीकडे वेळोवेळी पत्रव्यवहार करून त्याच्या जीवाला धोका आहे हे नेहमी सांगत आलेलो आहोत. आणि आता आम्हाला अशीच अपेक्षा आहे की पोलिसांनी या मॅटरमध्ये लक्ष घालून कायदेशीररित्या त्यांच्यावर कारवाई करून हे ज्योती सुहास डुमरे आणि सुहास बाळशीराम डुमरे आणि प्रज्ञा सोनाळे यांच्यावर त्वरित कारवाई करावी ही आमची अपेक्षा आहे.
हे त्यांचे बंधू होते आपल्यासोबत, ज्या नेतवडच्या माजी सरपंचांवरती काल हल्ला झालेला आहे. लवकरात लवकर त्यांना न्याय मिळावा. हे कुटुंब दहशतीखाली आहे आणि ओतूर पोलिसांनी ताबडतोब याचा छडा लावावा हीच अपेक्षा. Ganesh Chore, Eye One News, Alephata.